सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात कार्यरत असलेल्या 90 कंत्राटी कर्मचाऱ्यांनी शासनाने निश्चित केलेल्या वेतनाचा फरक मिळावा यासाठी रुग्णालयासमोर ठिय्या मारत काम बंद आंदोलन सुरू केले होते. आंदोलनाच्या सहाव्या दिवशी श्रमिक कामगार संघटनेच्या मध्यस्थीने डीएम एंटरप्राइजेसकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर काम बंद आंदोलन मागे घेतले. मुंबई येथील डीएम एंटरप्राइजेसच्या वतीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात 90 कुशल अकुशल कर्मचारी कंत्राटी पद्धतीने कामावर आहेत. 19 मे 2022 पासून हे कर्मचारी विविध पदावर कार्यरत असून त्यांना शासनाने वेतन आणि भत्ताही निश्चित केलेला असताना कंपनीकडून दिले जाणारे वेतन आणि भत्ता यात तफावत आहे. दरमहा जवळपास 5,000 रुपये कमी मिळत असल्याने कर्मचाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. वारंवार मागणी करून सुद्धा मागील 20 महिन्यापासून कमी रक्कम दिली जात आहे. त्यामुळे शासनाने निश्चित केल्यानुसार वेतन भत्ता यातील फरकाची रक्कम मिळावी या मागणीसाठी 90 कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन छेडत रुग्णालयाच्या दारात ठिय्या मारला होता. या आंदोलनाला श्रमिक कामगार संघटनेने पाठिंबा दर्शविला आणि आंदोलनकर्त्यांना बळ मिळाले. कामगार कायद्याप्रमाणे सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांच्याकडे डीएम एंटरप्राइजेसची तक्रार गेली आणि 1.5 वर्षात प्रथमच डीएम एंटरप्राइजेसने आंदोलनकर्त्यांना लेखी पत्रव्यवहार करून मागण्या मान्य करून त्याची विहित वेळेत पूर्तता करण्याचे आश्वस्त केले. आंदोलन यशस्वी झाल्याने कर्मचाऱ्यांनी टाळ्या वाजवून आनंद व्यक्त केला. आंदोलनात सुनील बारवाडे, प्रतीक पंडित, योहान रुकडीकर, देवदान शिंदे, अमॉन अँथोनी, हेमा सावनूर, सोनम बनसोडे, राजेश्वरी गोंदकर, हिना मुजावर, प्रगती पांढरपट्टे, लोहित मद्रासी, कोमल कवठेकर यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते.